या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड.
अब की बार जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला आशीर्वाद मंगल कार्यालय उमरेड येथे रामटेक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने महायुतीचे उमेदवार राजूभाऊ पारवे यांच्या प्रचारार्थ आढावा बैठक पार पडली. यावेळी तीनही पक्षाच्या बूथ प्रमुखांना एकजुटीने काम करून धनुष्यबाण या चिन्हावर उभे असलेले उमेदवार राजूभाऊ पारवे यांना निवडून द्यावे हे आवाहन करण्यात आले. तिसऱ्यांदा मोदी सरकारमार्फत चारशे उमेदवार निवडून आणण्याचा विश्वास नेते मंडळींनी यावेळी दिला. याप्रसंगी खासदार कृपाल तुमाने, डॉक्टर राजीवजी पोद्दार सदस्य प्रदेश कार्यकारिणी भाजपा महाराष्ट्र प्रदेश, सुधाकरजी कोहळे अध्यक्ष भाजपा नागपूर, अध्यक्ष शिवसेना शिंदे गट संदीप इटकेलवार, अध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट बाबा गुजर ग्रामीण, सुधीरजी पारवे माजी आमदार उमरेड विधानसभा क्षेत्र, आनंदरावजी राऊत प्रदेश कार्य समिती सदस्य भाजपा, संध्याताई गोतमारे, डी शिरीषजी मेश्राम राष्ट्रीय परिषद सदस्य, आस्तिकजी सहारे ज्येष्ठ नेते भाजपा, रूपचंदजी कडू सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड, डॉक्टर मुकेशजी मुदगल, रोहितजी पारवे कार्याध्यक्ष भाजयुमो नागपूर ग्रामीण, विजयालक्ष्मी भदुरिया माजी नगराध्यक्ष नगर परिषद उमरेड, दिलीपजी सोनटक्के उपाध्यक्ष भाजपा नागपूर ग्रामीण, पांडुरंगजी शेगर अध्यक्ष भाजपा भटके विमुक्त जाती आघाडी नागपूर ग्रामीण, प्रमोदजी घरडे, मिथुनजी माटे महामंत्री अनुसूचित जाती मोर्चा नागपूर ग्रामीण, चरणजीत सिंगजी अरोरा अध्यक्ष खरेदी विक्री संस्था भिवापूर, सुधाकरजी बोरकुटे अध्यक्ष संजय गांधी योजना भिवापूर, राजकुमार कोहपरे अध्यक्ष संजय गांधी योजना उमरेड, परमानंदजी दंडारे, गंगाधरजी फलके, सौ मायाताई पाटील, सौ रजनीताई लोणारे, सौ कविताताई साखरवाडे जिल्हा परिषद सदस्या, इस्तारी तळेकर उपसभापती पंचायत समिती कुही, पंकजी मिश्रा पंचायत समिती सदस्य कुही, सुभाषजी कावटे अध्यक्ष भाजपा उमरेड शहर, महेशजी दिवसे अध्यक्ष भाजपा उमरेड ग्रामीण, सुभाषजी राऊत अध्यक्ष भाजपा भिवापूर तालुका, वामनजी श्रीरामे अध्यक्ष कुही ग्रामीण, आनंदजी गुप्ता, विवेकजी ठाकरे अध्यक्ष भाजपा भिवापूर शहर, निखिलजी येडणे महामंत्री भाजयुमो नागपूर ग्रामीण, जुरमुरे अध्यक्ष भाजपा कुही शहर तसेच तीनही पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.